ए, झाले कपडे? किती सारे घेऊन आले बघा कपडे. लाईट नसल्यामुळे ना पाणी येत नाही नळाला, मग असं यायला लागतं. मजा वाटते काय कपडे धुवायला?
होय होय, मजा वाटते.
<laughs> हवं तसं पाणी वापरा आहे ना मग.
गावाला हेच निसर्ग.
हा, गावाला तर हेच निसर्ग आहे बघा. सगळ्यांना आवडतं कोकणातला निसर्ग. म्हणजे इथं इकडचीच आहे, म्हणजे हिला तर आवडणारच. हे बघा, मस्त मजा घेऊन कपडे धुते पोरी. आता ही जवान आहे, मी म्हातारी आहे, तर मी पोरीच बोलणार ना. राग नाही ना आला का तुला? <laughs> हो, नाही तर काय मला ही काकी पोरी म्हणते. आम्ही आपल्या लाडानी म्हणतो ग.
होय होय, तुम्ही माझ्या आईसारखेच आहे.
होय होय.
लाईट नाही, एक दिवस काल लाईट नाही आली म्हणून पाणी कपडे धुवायला यायला लागलं.
अच्छा अच्छा.
काय करणार?
आपल्या इथे असंच आहे ना, लाईट नसेल त्या दिवशी पाणी नाही. मग पण आपलं देवाचं आपल्यावरती कृपा आहे की आपल्याला पर्याय आहे जवळ आहे ना.
ठिकाणी तसंच आहे.
निघाली, जरासं उतरण आहे, छोटीशी वाट. काय करणार, पाणी नसेल तर यावं लागतं ना. ये बाई, सांभाळून ये. हां जा, निघाली आपली.